नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. काय घेऊन आली आज मी तुमच्यासाठी ऑफर हे पटकन बघा. तर सगळ्यांच्या आवडीचं, माझ्या आवडीचं हे फेस सिरम हायड्राचं आणि व्हिटॅमिन सीचं सिरम हे सगळ्यांना आवडत आहे, पण किंमत थोडीशी वाढल्यामुळं लोक घेऊ शकत नव्हती, म्हणून आज त्याची किंमत थोडीशी कमी झालेली आहे. तर आज आहे अडीचशेपेक्षा हे तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार आहे. एक सिरम दोनशे रुपयाला मिळणार आहे. हायड्रा सिरम, हायड्रा फेशियल या गोष्टी आता सगळ्यांना माहीत झाल्या असतील की हायड्रा सिरम हे आपल्या चेहऱ्यावर एक ग्लो आणतं, ओलावा कायम ठेवतं आणि ड्राय स्किनसाठी तर हे अगदी अमृत आहे. का कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर एकच पंप ह्याच्यातला छोटासा काढून आपण आपल्या स्किनला मुरेल एवढाच लावायचा. तर या प्रकारे याच्यात <clears throat> अशी बॉटल येत आहे. तर एक पंप लावला तरी बास होत आहे. आता ज्यांना चेहरा काळवंडलेला आहे किंवा त्यांचा रंग थोडासा डार्क आहे, त्यांना स्वतःचा रंग सुधारायचा असेल किंवा जर तुमच्या टॅनिंगमुळं तुमचा चेहरा काळवंडला असेल तर हे व्हिटॅमिन सीचं सिरम आहे, याच प्रकारे आहे. तर आता ह्याची किंमत अडीचशे होती, तर आजच्या दिवस फक्त आणि फक्त आजच्याच दिवस ही किंमत दोनशे रुपये आहे. तर ह्याचा स्टॉक आहे, पटपट बुकिंग करा, का तर उद्या नाही, जेव्हा बॉटल संपतील त्या मिनिटाला स्टॉक बंद होईल, की पुढं तुम्ही पैसे भरले असले तरीसुद्धा ते तसेच राहतील पुढं परत ऑफर येण्यासाठी. त्यामुळे ज्यांचे पैसे पहिले येतील तेवढ्या जणांना सगळ्यांना ही ऑफरमध्ये आज पटकन मिळून जाईल. तर लक्षात घ्या, हायड्रा सिरमच्या हे आहे ऑफर प्राईज आहे फक्त दोनशे रुपये, फक्त दोनशे रुपये. तर त्याचबरोबर तुमच्यासाठी आणखीन ऑफरमध्ये मी घेऊन आली आहे ते म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडके, सगळ्या स्त्रियांना आवडतात असे हे नेल पेंट्स. तर नेल पेंटचे एवढे कलर आहेत, तुम्हाला ही बॉटल, एक बॉटल तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीस रुपयाला पडणार आहे. बॉटल ब्रँडेड आहे तरीसुद्धा ती तुम्हाला मी ऑफर प्राईजमध्ये देत आहे. तर आजच्याच दिवस किंवा तासभरच असेल तर पटकन ह्याच्याशी ह्याचे सुद्धा बुकिंग तुम्ही करून टाका. फक्त कलर तुम्हाला जो माझ्या हातात येईल तो कलर तुम्हाला भेटेल. तुम्हाला कलर चॉईस करण्याची इथं परवानगी नाही, कारण एवढ्या कमी किमतीमध्ये मी तुम्हाला देत आहे. तर फक्त आणि फक्त पंचवीस रुपयाला नेलपेंट आहे. चार पाच सेडा घेऊन टाका. माझ्या फक्त सेडला मी अजिबात कुणालाही चॉईस देणार नाहीये. माझ्या हाताला जी नेलपेंट येईल ती नेलपेंट तुम्हाला घ्यावी लागेल. एवढाच स्टॉक आहे, एक तासाभराच्या आतच हा स्टॉक संपून जाईल. लक्षात घ्या, यातल्या कुठल्याही ऑर्डर या तुमच्या पाचशे रुपयाच्या झाल्या पाहिजेत तर तुम्हाला शिपिंग फ्री मिळेल. जर पाचशे रुपयाच्या आतमध्ये तुमच्या ऑफर तुमचं झालं तर तुम्हाला चाळीस रुपये कुरिअर चार्जेस द्यावे लागतील. तर किंमत लक्षात आली सगळ्यांच्या. पंचवीस रुपयाला नेलपेंटची ब्रँडेड बॉटल आहे. हायड्रा सीरम आजच्या दिवस दोनशे रुपयाला आहे. व्हिटॅमिन सी आजच्या दिवस दोनशे रुपयाला आहे. आता ही बुलेट लिपस्टिक, या दोन प्रकारच्या लिपस्टिक आहेत, यात सुद्धा सेलमध्ये आहेत, त्याच्यामुळं जी माझ्या हाताला येईल ती लिपस्टिक मी तुम्हाला देणार आहे. ही आहे बुलेट लिपस्टिक. तर हे बघा, या प्रकारच्या या बुलेट लिपस्टिक आहेत. ह्याच्यावर सुद्धा सेल ऑफर आहे की एक दोन लिपस्टिक तुम्ही नाही ह्याच्यातल्या घेऊ शकत. इथं दोनशे रुपयाला तुम्हाला तीन लिपस्टिक मिळणार आहेत. लक्षात घ्या, दोनशे रुपयाला तुम्हाला तीन लिपस्टिक मिळणार आहेत. तर ही सुद्धा बुलेट लिपस्टिकच आहे. सॉरी, एका हातात मला जमेना आहे. बघा, एवढी क्रीमी लिपस्टिक आहे, खूप सुंदर लिपस्टिक आहे. तर या लिपस्टिक तुम्हाला मिळणार आहेत. चॉईस करायला हे नाही आहे तुम्हाला, मी माझ्या हाताला येईल तीच मी देणार आहे. तासभर ह्याचं हे राहील, तास कुठल्या तासाच्या आतच ह्या संपून जातील. तर या लिपस्टिक पण आहेत तुमच्याकडं. तर आत्ता तुम्हाला चॉईस करायला येणार नाही आहे, पण कलर सगळे छान आहेत, की असे नाहीच आहेत कुठले कलर की तुम्हाला ते आवडणार नाहीत, असेच आहेत. त्यामुळं या लिपस्टिक तुम्ही घेऊ शकता ऑफरमध्ये, ते पण फक्त आजच्या दिवस. आता माझ्या आवडीच्या लिक्विड लिपस्टिक ज्या आपण एकशे ऐंशी रुपयाला देत होतो, एकशे ऐंशी रुपयाला एक लिपस्टिक आहे. ही मोठी लिपस्टिक पण आणि ही छोटी लिपस्टिक लिक्विडसुद्धा. ही या दोन्ही लिपस्टिक मी ही वापरलेली नाही आहे, पण ही लिपस्टिक चोवीस तास आपल्या ह्याच्यावर किस प्रूफ राहते. आपण पाणी पिओ, जेवो, काही करो, लिपस्टिक जशीच्या तशी राहते. ही सुद्धा सा जशीच्या तशी राहते. निदान बारा पंधरा तास तरी ही सुद्धा मॅट फिनिशिंगमध्ये आहे, क्रीमी आहे दोन्ही लिपस्टिक ही. तर या लिपस्टिकसुद्धा आज ऑफरमध्ये आहे. एकशे ऐंशी रुपयाला एक लिपस्टिक आहे, पण त्याऐवजी तुम्हाला आज इथं दीडशे रुपयाला तीच लिपस्टिक तुम्हाला दीडशे रुपयाला एक घ्यायची असेल तर तुम्हाला दीडशे रुपयाला मिळू शकते. आणि जर तुम्ही दोन लिपस्टिक घेतल्यात तर तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळू शकते. म्हणजे बघा कशी प्राईज आहे त्याची आज आलेली आणि काय आहे ते. किमती मला परत विचारू नका, मी ऑफरमध्ये ज्या किमती सांगत आहे त्याच किमतीनं तुम्ही मला पैसे पे करा आणि आपल्या आपल्या ऑर्डर पटकन बुक करा. ज्यांना पे नंबर माहीत आहे, ज्यांना ह्यातला हवं आहे त्यांनी पटकन हे करा. त्याचबरोबर नेलपेंट आहे, तर नेलपेंट दोन बॉटल आपण घेतल्या तर पहिलं नेलपेंट रिम्यूव्ह करायला रिम्यूव्हचं आपल्याला हे पण पाहिजे, तर हे नेलपेंट रिम्यूव्हर आहे. तर हे तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त आज दहा रुपयाला. तर बहु बहुतेक करून पन्नास किंवा पस्तीस ह्याच्यामध्ये वाईप्स असतील. तर हे फक्त आणि फक्त तुम्हाला आज डब्बी बसणार आहे दहा रुपयाला. तर या सगळ्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. मी परत परत तुम्हाला दाखवतीये. व्हिटॅमिन सी हायड्रा अडी दोनशे दोनशे रुपयाला आहे आजच्या दिवस. हे दाखवलं, नेलपेंट दाखवलं तुम्हाला पंचवीस रुपयाला आहे. लिपस्टिक सांगितली आहेत, या पण आहेत आणि बुलेट प्रूफ लिप लिपस्टिकसुद्धा आहेत. माल सगळा ब्रँडेड आहे, फक्त सणवार जवळ आलेले आहेत आणि बऱ्याच जणींचं आहे की ताई सेलमध्ये काढ, ऑफरमध्ये काढ, म्हणून तुम्हाला मी या ऑफर घेऊन आलेली आहे. खूप सुंदर सुंदर कलर आहेत नेलपेंटमध्ये सुद्धा आहे. तर आजच्या ऑफर ब्युटी प्रोडक्ट्समधल्या याच आहेत, पण एकच आहे की तुमचं पाचशे रुपयापर्यंतची ऑर्डर झाली पाहिजे तर तुम्हाला कुरिअर चार्ज लागणार नाहीत. पाचशेच्या आत ऑर्डर केली तरीही चालेल, पण त्यावेळी आठवणीनं चाळीस रुपये कुरिअर चार्ज पाठवून द्यायला विसरू नका. त्याचबरोबर जे जे हवंय ते आता ह्याच्यात मी परत परत सांगते, कुणीही घोळ घालायचा नाही. मी लिपस्टिक आणि नेलपेंट यामध्ये तुम्हाला कलरची चॉईस नाही, माझ्या हाताला जे कुठलं येईल ते मी तुम्हाला देणार आहे. तर ते काही लिहू नका, फक्त स्क्रीनशॉट पाठवा, सांगा व्हिटॅमिन सी सिरम पाहिजे, हे पाहिजे, लिपस्टिक किती पाहिजेत, नेलपेंट किती पाहिजेत, हे फक्त तुम्ही मला सांगा आणि मी तुम्हाला ही ऑफर आजच्या आणि आजच्याच दिवस राहील. आज जेवढं बुकिंग होतील तेवढ्याच ऑफर स्वीकारल्या जातील. त्याच्यानंतर हा सेल परत कधीही लागणार नाही आहे, हे लक्षात घ्या. फक्त सणवार वटसावित्री जवळ आली आहे आणि प्रत्येकीला असावं सगळं तिच्याजवळ, म्हणून मी हा सेल काढलेला आहे. तर आता झट्टदिशी उठा आणि पट्टदिशी ऑर्डर आपली आपली बुक करून टाका. Tata, bye bye.